नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टलमार्फत उमेदवारांसाठी सूचना आली आहे. ही सूचना कधी आली सविस्तर पाहूया. दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस. उमेदवारांसाठी सूचना. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार प्राप्त जाहिरातीतील रिक्त पदांसाठी उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारशीबाबत. एक. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्राप्त प्रकारातील जाहिरातीसाठी उमेदवारांकडून दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस ते चौदा दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहेत. दोन. त्यातील स्थानिक स्वराज्य संस्थातील व मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांतील रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकाराअंतर्गत त्यांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. तीन. मुलाखतीसह या प्रकारातील उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याबाबतची कार्यवाही सुरू असून ती लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. चार. उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, आरक्षण, समांतर आरक्षण, विषयाचा गट, विषय तसेच विविध न्यायनिवाडे, शासन आदेश इत्यादी सर्व बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार उमेदवारांच्या उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी शिफारस झाली आहे. पाच. ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्यांना लॉग इन केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म मेनू अंतर्गत ॲप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे ॲप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक केल्यावर सिलेक्ट राऊंड या ड्रॉप डाऊनमधून फेज वन यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉपडाऊनमधून विदाऊट इंटरव्ह्यू मेनू निवडावा. त्यानंतर सबमिटवर क्लिक करावे. त्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यामध्ये आपली निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल. व्ह्यू प्रिफरन्स व्हाईस स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्यातील शिफारस झालेला प्राधान्यक्रम हिरव्या रंगामध्ये दिसेल. सहा. नियुक्ती प्राधिकारी किंवा व्यवस्थापन यांना देखील स्वतंत्रपणे पुढील कार्यवाहीबाबत सूचना देण्यात येत आहेत. सात. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्रांची पडताळणी संबंधित व्यवस्थापनाची निवड समिती करेल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच उमेदवारांच्या पात्रतेसंबंधीच्या कागदपत्रांची निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र आढळल्यास उमेदवारांची निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. तसेच अशा उमेदवारांवर योग्य ती कायदेशीर कारवाई कारवाई केली जाईल.
आठ. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेसाठी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. नऊ. उमेदवारांच्या निवडीबाबत उमेदवारांच्या काही अडचणी असल्यास राज्यस्तरावर तक्रार निवारण व दुरुस्ती समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यासाठी आपणास एज्यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर सबळ पुराव्यांसहित अर्ज सादर करता येईल. दहा. उमेदवारांना अन्य काही अडचणी आल्यास एज्यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर संपर्क साधता येईल. अकरा. ही संपूर्ण प्रक्रिया पार पा पाडली जात असताना अनेक असंतुष्ट घटक काहीतरी वावड्या उडवून प्रक्रियेमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ते सर्व प्रयत्न सनदशीर मार्गाने व ठामपणे प्रशासनाने हाणून पाडले आहेत. बारा. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. शिक्षक होणे ही आयुष्यातील सर्वोत्तम घटना आहे, याची जाण ठेवावी व सेवानिवृत्तीपर्यंत जतन करून ठेवावी. ही महत्त्वाची बारा नंबरची सूचना होती. सर्व भावी शिक्षकांनी लक्षात ठेवून आपल्या पुढील शैक्षणिक कार्यात याची जाण ठेवावी. शिक्षण आयुक्त महाराष्ट्र सूरज मांढरे, भा प्र से. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.